गोव्याचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी आलेल्या अनुराग नैतियाल या पर्यटकाला कळंगूटमध्ये खाजगी पर्यटक टॅक्सी चालक आणि goa माइल्स ॲप यांच्यातील वादामुळे फटका बसला. कळंगूट police स्थानकात दाखल झालेल्या तक्रारीप्रमाणे या पर्यटकाच्या गळ्यातील सोनसाखळी तोडण्यात आली, त्याच्या कपड्याचा खिसा फाडण्यात आला. शिवाय goa माइल्स ॲपच्या चालकावर देखील हल्ला करण्यात आला. याच तक्रारीची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी कळंगूटच्या 2 आणि पेडण्याच्या एका खाजगी पर्यटक टॅक्सी चालकाला गजाआड केलं. आता कळंगूटमधील इतर टॅक्सी चालक अटक केलेल्या संशयितांच्या पाठीशी उभे राहिलेत. 24 फेब्रुवारीला कळंगूटमध्ये नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. अनुराग नैतियाल हा पर्यटक शांतता आणि आदरातिथ्य अनुभवण्यासाठी गोव्यात आला होता. तो कळंगूटच्या गौरावाडा भागातील एका हॉटेलमध्ये मुक्कामाला होता. गोव्यात अतिथी म्हणून आलेल्या या पर्यटकानं 24 फेब्रुवारीला दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास फिरायला जाण्यासाठी मोबाईलवरून goa माइल्स ॲपची टॅक्सी बुक केली होती. ठरल्याप्रमाणे goa माइल्सचा चालक टॅक्सी घेऊन त्या हॉटेलजवळ आला, पण goa माइल्सला विरोध करणाऱ्या स्थानिक खाजगी पर्यटक टॅक्सी चालकांनी त्या चालकाला अडवलं. तसंच तो या हद्दीत कसा आला याचा जाब विचारत गंभीर परिणामाची धमकी दिली. हा प्रकार इतक्यावरच थांबला नाही. टॅक्सी बुक केलेल्या पर्यटकाला नियोजित स्थळी वेळेत पोहोचायचं होतं. तो टॅक्सीमध्ये बसण्यासाठी जात असताना त्याच्या गळ्यातील सोनसाखळी खेचून तोडण्यात आली. त्याच्या कपड्याचा खिसा फाडण्यात आला. या प्रकारामुळे पर्यटक देखील अचंबित झाला. त्यानं हॉटेल व्यवस्थापनाकडे गोव्याच्या पर्यटनाविषयी संताप व्यक्त केला. याची गंभीर दखल घेऊन हॉटेलची व्यवस्था बघणारा अधिकारी एल्विस रॉड्रिगीस यानं कळंगूट police स्थानकात 3 खाजगी पर्यटक टॅक्सी चालकांच्या विरोधात तक्रार दाखल केली. या तक्रारीची दखल घेऊन पोलिसांनी दोन्ही बाजूंची शहानिशा करून लक्ष्मण रामा साळगावकर, मुकेश रामनाथ मतकर आणि हेमंत दिना मळिक यांना 25 फेब्रुवारीला अटक केली. त्यांच्या विरोधात पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या 126 उपकलम 2, 115 उपकलम 2, 351 उपकलम 2, 324 उपकलम 2 आणि RW 3 उपकलम 5 या कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. कळंगूटचे police उपनिरीक्षक हरीश वायंगणकर या प्रकरणाची पुढील चौकशी करत आहेत. दरम्यान पोलिसांनी केलेली कारवाई एकांगी असल्याचा दावा करत कळंगूटमधील खाजगी पर्यटक टॅक्सी चालकांनी अटक केलेल्या संशयितांना पाठिंबा दिलाय. तसंच हॉटेल व्यवस्थापकानं दिलेली तक्रार खोटी असल्याचा दावा देखील केला आहे. अशा प्रकारे पर्यटकाला कुठेही मारामारी झालेली नाहीये. खाजगी पर्यटक टॅक्सी चालकांना संपवून कॉर्पोरेट कंपन्यांना लाभ करून देण्यासाठी अशी षडयंत्र रचली जात आहेत असा आरोप देखील या चालकांनी केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.